ही आहे दीपाली पंडित. दीपाली, नमस्कार.
नमस्कार.
रंगवणं पूर्ण झालं?
आज झालं, येस म्हणता येईल.
अरे वा.
थोडे काही बारकावे ते होतील थोडे थोडे.
अ, काय हां, पण आता मला या सगळ्या चित्रांचा अर्थ हवा आहे, कारण दिसायला सगळी सारखी दिसतात, काही अर्थ लागतात काही नाही, तर ते तुझ्याच अ, शब्दात सांग.
हो. हो. हो.
अ, हे इथलं उजव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये आहे, वरती काय आहे?
हा आहे लग्न चौक. कुठल्याही घरात लग्न ठरलं की अ, अ, मातीच्या भिंती, तिकडच्या मातीच्या भिंतीवर तांदळाच्या पेस्टनं हे ड्रॉइंग करतात.
हां. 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 बर.
आणि त्यांच्यात लग्न ठरलं की लग्न चौक हा ठरलेला, याचं ड्रॉइंग हे ठरलेलं.
हं, हं. हं.
त्यातली ही अ, देवरेघ, देव म्हणायचा, लाईन ऑफ गॉड.
त्यांचा दे ओ हां.
तर ह्याच्या साक्षीनं इथे ल- जोडप्याचं लग्न होत आहे.
हं. हां हां, एक मिनिट हां. अ, इथे
तर आपण बघू शकता इथे अक्षता वाहणार आहे, दोन करवले आहेत, <laughs> वाजंत्री आहेत.
हं. हो हो. हां. <chuckles> आणि चौक पण छान सजवलेला आहे आणि वाजंत्री हे सगळे.
<laughs> वाजंत्री सगळे आहेतच.
हो.
अं, हे त्यांचं ट्रम्पेट म्हणतो ना आपण त्याला, तारपा वाद्य आहे त्यांचं.
तसं वाद्य. हां हां हां.
हम्म.
तारपा वाद वाद्य का?
हा हा.
हां.
तर अ, त्याच्यानंतर अम, लग्न झाल्यावर अ, आपली वधू निघाली आहे डोलीत बसून.
हां.
अ, आपले अ, वर त्याला तिला गाईड करतायत पुढे <laughs> कुठे जायचं ते.
हां. <laughs> कुठे जायचं ते. बरं, इथे डान्ससुद्धा सुरू आहे त्यांचा.
हो, मुलं डान्स करतायत.
हां हां. आणि आता हे सगळी घरी गेली वरात.
हा, ही ही आधी हो.
मग आपण आता घर बघूया त्यांचं. वा.
तर आपण घरात आलेलो आहोत.
<chuckles> आणि त्यांची आता गृहस्थी सुरू झालेली आहे.
त्याच्या गृहस्थी सुरू सुरू झालेली आहे.
हां. <chuckles> आता त्यातलं सांग बरं, काय काय गृहस्थी आहे. हे झाड कसलं आहे सांग आधी.
तर हा, हे प्रत्येक घराजवळ तुम्हाला हे ताडाचं झाड पाहायला मिळेल.
बर.
यापासनं ताडाच्या झाडाचं पेय बनायचं, तर आपण त्याला एक प्रकारचं welcome drink म्हणू शकतो.
हां. हां.
तर अं, तेच सर्व व्हायचं बऱ्याच जणांना.
<chuckles>
तर अं, झाडा झा- घराबरोबर झाड फ्री.
हो, आणि दिवस वर आलेला आहे, कामं सुरू झाली आहेत.
<laughs> व दिवसभर आलेले कामं सुरू झालेली आहेत बायकांची.
हो, आता ही काय काय सुरू झाली आहेत बघूया.
अं, आपलं पदार्थ करणं सुरू आहे, कुकिंग.
हां, ती भांडी पण छान नक्षीदार आहेत ना? कुकिंग, ते दळणं सुरू आहे, जात आहे हे.
दळणं जात आहे, चाळतीये जात.
हां हां. हं.
आपण दळल्यावर चाळतोच ना उरलेलं पीठ चाळून, तसं आहे.
हो हो. हे कुटणं सुरू आहे.
खलबत्ता.
हां. पण प्रत्येक लक्षात येतं की त्यांच्या चित्रकलेला खूप महत्त्व आहे, भांडं असू दे किंवा जाता असू दे.
अगदी अगदी. आणि मोरो त्यांची डिटेलिंग ना, तुम्ही म्हणजे अ, चित्रातनं अ, तुम्हाला परफेक्टली कळू शकतं की त्यांचं काय क्रिया सुरू आहे ती.
काय?
ते सगळ्यात बेस्ट आहे.
हां, बरोबर.
भले त्याला शेप काही नाहीये, त्रिकोण चौकोन गोल एवढेच आहेत, पण आहेत.
हां. हां.
अ, पण अ, त्यांचा म्हणजे बायका आणि पुरुष ह्याच्यामधला फरक दाखवणारा.
अं, तो अगदी किरकोळ फरक आहे, पण अ, लगेच लक्षात येतं बायकांना आंबाडे आहेत, पुरुष आहेत ते विदाऊट आहे.
हां. <laughs> हां, म्हणजे अ, ओके, ओके. आ त्याच्यामुळे लक्षात येतं ते.
<laughs> लक्षात येतं.
बरं. अ, इथे त्यांची कामं सुरू आहेत.
पण असं पण म्हटलं जातं की पूर्वी त्याच्यासाठी पण एक डिटेल हे होतं, पुरुषांचा त्रिकोण आहेत ना हे दोन्ही, खालचा वरचा, तर पुरुषांचं रंगवताना वरचा त्रिकोण, दोन्ही ह्याच्यामध्ये आपण त्रिकोणच वापरलेत, पण असं म्हणतात पूर्वी ते अगदी बारकाव्यानं पुरुषाचा फिगर काढताना वरचा त्रिकोण हा ब्रॉड दाखवला जायचा आणि स्त्रियांचा दाखवताना खालचा त्रिकोण हा मोठा फिगर हे करायला.
हं. हां. हां. हो, हो. हां. ओ! हां. हो. हां, हां, हां.
अ, आता सध्या आपण शॉर्टकट म्हणू किंवा काही म्हणू, नॉर्मलच आहे, पण ह्यांना आपण इझिली फरक कळू शकतो.
हो, हो. हा पाणवठा आहे का?
हा विहीर, येस, पाणवठा.
विहीर, पाणवठा. हां, हां. अं,
तर अ, कमरेवर डोक्यावर घेऊन चालली आहे, हा पाणी शिंपतोय.
हो. हां.
<laughs> दैनंदिन रोजच्या
हो, हो. रोजच्या वापराचं पाणी.
रोजच्या वापराचं पाणी.
म्हणजे अगदी नैसर्गिक निसर्गाच्या जवळ राहणारे हे लोक.
हो.
इथे एक घर आहे आणि
हे खालती मुलं खेळतात, झोपाळे, दोरी उड्या चालू आहेत.
हं. हां.
अ, कोंबड्या धान्य खातात पाखडलेलं.
हो, हो, हो.
<laughs>
आणि हा अ, दुसरा एक काहीतरी हस्तोद्योग सुरू आहे तिथे.
हो, इथे अ, वेतकाम, वेताच्या बास्केट्स म्हणा, हे म्हणा, हे बनवणं हे सुरू आहे इकडे.
विणकाम. हां. हां, हां.
हा आहे ना खुरपीनं अ, वेताच्या ह्या पट्ट्या काढतोय, ही विणतीये त्यांना.
हां. पण हे ग्रामजीवन ज्या अ, सुगीवर आधारित होतं, ज्या समृद्धीवर, अ, ती समृद्धी म्हणजे त्यांची शेती.
शेती, येस.
आणि हे जे त्यांचं शेती न हे जे भाग आहे जीवनाचा अगदी अपरिहार्य असा भाग आहे शेती.
हो. हे.
हाही इथे तू केलेला आहेस.
हो, जसं मी सांगितलं अगदी सिम्पल, म्हणजे लाईन्स, म्हणजे त्रिकोण, चौकोन, गोलाकार, पण ह्याच्या इ- आपण प्रत्येक हालचाल अगदी अ, अ, जाणवते की काय करतायत ते.
हं. हां, हां, हां.
धान्य खुडतायत घेऊन, इथे झोडपणी होतीये यांची.
हां.
अ, झोडपलेलं धान्य हा पोत्यातनं घेऊन चाललाय.
हो, अगदी बैलगाडीसुद्धा बैलगाडीचे सुद्धा डिटेल अ, छान आलेले आहेत.
अगदी. हा.
हां.
शेतातच बघू शकताय, बाळाला झोपवत आहेत.
बाळा हो, हो, हो. म्हणजे तिथे हो.
रेस्ट चालू आहे दुपारची.
म्हणजे लहान मुलं आहे म्हणून कामात कुठलाही अ, त्याच्यामध्ये एक्सक्युजेस नाहीयेत.
हो. आणि बायकात म्हणजे थोडस गप्पा गोष्टी पाहिजेतच. दोन बायका छान गॉसिपिंग म्हणू शकता चालू आहे त्यांच्या.
<laughs> अगदी काहीतरी चांगला विषय चाललेला दिसतोय.
अगदी अगदी रमल्यात त्या आपल्या ह्याच्यात.
अ, क- अगदी, अगदी.
आणि हे धान्य बाजारात घेऊन जातायत वाटतं.
येस, गोणी भरून चालू आहे.
हं.
हे आपल्या परतीला लागलेत, आपल्या घराकडे निघालेत.
हो, हो.
<laughs> लहान मुलीला घेऊन चाललंय.
हो ना, हां. आणि हे सगळं झाल्यानंतर ह्या ह्या समृद्धीचा एक सेलिब्रेशन किंवा त्यांचं साजरं करणं.
एकदम. तर हे आहे आपलं तारपा नृत्य म्हणतात याला.
हं.
मेन हे अ, बघू शकता कुठल्याही सेलिब्रेशनला किंवा सणाला यांचं हे नृत्य ठरलेलं आहे.
हं. बरं.
पण मेनली त्यांचं प- काय म्हणतात ते पर्पज म्हणतो आपण ना, तर अम, नवीन धान्य जेव्हा घेतात ते त्यावेळी सगळे पुरुष हे तारपा नृत्य करतात.
हं, हं. हां. हां. अच्छा, म्हणजे हे फक्त पुरुषांनी करायचं?
हे पुरुषांनी केलेलं आहे फक्त.
हां, हां, हां.
तर हे न- मला पर्टिक्युलर शब्द नाही माहिती, तुम्ही सांगू शकाल. अ, नवीन धान्य जेव्हा घेतो ते अ, हा तर हा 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 तर त्यावेळी हे हो, तर हे तारपा नृत्य करतात हे लोक.
हां, सुगी म्हणजे हां, त्याला नवं करणं असं कोकणात म्हणतात आणि अ, नवान्न पौर्णिमा असते. ते त्यांच्या हातात बघ, अगदी कडेला जो आहे नर्तक त्याच्या हातात आणि अगदी इथल्या मधल्या वर्तुळाच्या त्याला काय म्हणतात?
हो हो. अम, त्याचं नाव नाही नक्की मला पण माहिती. अ, ते नाही तारपा, तारपा हे वाद्य आहे त्यांचं.
ते तारपा का?
त्या वाद्याच्या चालीवर त्यांचा डान्स ठरलेला आहे.
हां, हां. हो.
तारपाचं संगीत बदललं की त्यांची जसं एका साईडला जात आहे ते दुसऱ्या साईडला वळतात, त्या वाद्यानुसार त्यांचा डान्स आहे तो.
हं. पावलं बन.
मग ते ऑफकोर्स ते सेलिब्रेशन म्हणून पण आहे आणि शेतीशी रिलेटेड पण आहे तो डान्स.
किती छान. हां. हो, असं तू दोन ठिकाणी म केलेलं आहेस.
हो हो.
इथे अ, नगारा, मोठा नगारा वाजतोय.
हो. हे हे तारपा वाद्य आहे.
आ, तारपा वाद्य.
हो.
हां, हां, हां.
ते ह्याच्या वाद्यानुसार ह्यांचा डान्स आणि डिरेक्शन म्हणतो आपण ते ठरलेलं आहे.
हां. अरे वाह, वाह, वाह! पण खूपच अ, म्हणजे बारकावे त्यातले खूप चांगले दाखवलेस तू. आणि अशी ही सगळी भिंत ही इतकी सुंदर बोलकी केलेली आहे टेरेसची, की ह्या टेरेसवरून अक्षरशः पाऊल बाहेर पडत नाही. आणि म्हणूनच मला दीपालीशी बोलावंसं वाटलं. ही एक उत्तम गृहिणी तर आहेच, त्याबरोबर ती कलावंत हाताची सुद्धा आहे. आणि मुद्दाम आता ओळख करून देते, दीपाली माझी सून आहे आणि तिची ओळख तुम्हा सगळ्यांची व्हावी म्हणून तिचा घेतलेला हा खास मुलाखतीचा कार्यक्रम कसा वाटला जरूर कळवा.
आणि मला एक वाक्य घालायला आवडेल.
हां. हो, हो, हो.
एवढं कौतुक ज्या सासूकडनं होतं त्यामुळे मला आणि जरा चार अ, गोष्टी जास्त कराव्याशा वाटतात नक्कीच.
वा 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 वा. मग आपण अजून व्हिडिओ काढूया तुझे.
<laughs>
छान वाटलं पण मस्त. म्हणजे मला हे कुठेतरी दाखवायचं होतं की जाणीवपूर्वक अ, भिंत रंगवणं हे खूप वेगळा प्रकार आहे. आणि नुसतं भिंत रंगवणं नाही, तू ज- ज्या प्रकाराने सजावट केलेली आहेस आजूबाजूला सुद्धा, ती पण खूप महत्त्वाची आहे. तेव्हा अशाच तुझ्या वेगवेगळ्या अदाकारीला आपण भेटत राहूया. हां.
नक्कीच, नक्कीच.